घातपाताच्या उद्देशाने शहरात आणलेल्या 6 तलवारीचा साठा सदरबाजार पोलिसांकडून जप्त, डीबी पथकाची कारवाई. jalna जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू असताना काहीतरी घातपात करण्याच्या उद्देशाने jalna शहरात आणलेल्या 6 तलवारीचा साठा सदरबाजार पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने आज शनिवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास छापा मारून जप्त केला आहे. या प्रकरणी अप्पू नियामत शेख राहणार खांडसरी आणि अकबर शाह इशाह शाह राहणार शिशटेकडी यांना ताब्यात घेण्यात आलंय. लालबाग भागात ही कारवाई करण्यात आली असून 2 मोटार वाहनं, 6 धारदार तलवारी सह एकूण 9,55,300 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. लालबाग परिसरात दिनांक 23 मार्च 2024 रोजी मध्यरात्री 12:30 वाजेच्या सुमारास एक इसम धारदार तलवारी विक्रीकरता घेऊन येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यामुळे एका इसमासह ताब्यात घेत त्याची चौकशी केली असता त्याच्या ऑटो रिक्षामध्ये 3 धारदार तलवारी आढळून आल्या. सदरील तलवारी पोलिसांनी जप्त केल्यात. या तलवारी कुठून खरेदी केल्या याबाबत पोलिसांनी चौकशी केली असता त्याने दिलेल्या माहितीवरून पोलिसांनी निवांत हॉटेलसमोर छत्रपती संभाजीनगर रोड येथून मोटार कारमध्ये आणखी 3 धारदार तलवारी आढळून आल्या. त्यामुळे तलवारी आणि पुन्हा एका इसमास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणी सदरबाजार पोलीस ठाण्यात दोन्ही इसमावर गुन्हे दाखल करण्यात आले असून वाहनासह 6 तलवारी जप्त करण्यात आल्यात. यावेळी पोलिसांनी जप्त केलेले वाहन क्रमांक MH 28 V 4700 ही कलम 302, 307 सह इतर कलमान्वये दाखल गुन्ह्यात वापरण्यात आली होती. सदरील कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली सदरबाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे, महिला पोलीस उपनिरीक्षक Deepali Shinde, police head constable Dhanaji Kawale, police head constable Ramprasad Range, police Naik Devashish Sharma, Amar Pohar यांनी केली आहे.